शनिवार सकाळ एवढी भरलेली आहे गच्च, क्या बात आहे. काय हवं. मी गेल्या वर्षी वाड्याला एक छोटीशी बॅच घेतलेली, तर ती सगळी अं, पालक शाळेची मुलं आहेत, पालकांनी बनवलेली एक शाळा. तर ती सगळी मुलं इथे आली आहेत प्रदर्शन बघायला आणि आता ती मार्क देत आहेत, त्यांना आवडलेले फोटो लिहित आहेत. बघू,
मला सहावं पण एक आवडले.
सांग ना,
हे वालं.
हे आवडलं का बरं?
कारण म्हणजे ह्याच्यामध्ये ब्लूचे शेड्स आहेत.
अच्छा,
हाय,
हा का आवडला?
त्याच्यात जे हे हे जे आतमधले झाड आहेत ना ते आवडले.
कुठची आतमधली?
ही ही
हे कुठे आहे माहितीये?
बाली.
बालीला कुठे आहे? समुद्राच्या आतलं आहे. आणि पाय दिसतात एका मुलीचे जी ती पोहते.
हा हा हा.
चल, एक नंबर,
माझं नाव सृष्टी, मी वाड्यातून आली आहे. खूप सुंदर सुंदर फोटो काढले तिथल्यांनी आणि पक्षीचे तुम्ही कुठे कुठे जाऊन हे फोटो काढले आणि तुमचे सिलेक्ट झाले. माझं नाव सृष्टी, मी पालक शाळेतून आले आणि इथं पहिल्यांदा मी फोटो प्रदर्शन बघायला आले. बरेचसे फोटो होते ते मला खूप आवडले. इथं एक दादा होता, स्वप्नील दादा, तो आम्हाला ओळखतो, त्यांनी पण आम्हाला बरेचसे फोटो शिकवलेले. याच्यातले बरेचसे ते black and white photo, long exposure वाले ते फोटो होते, ते मला खूप आवडले.
त्याने असं पकडलंय आणि मग मी झाडाच्या मागे लपून मी ते रिफ्लेक्शन घेतलंय त्याचं. तर ते त्याचं स्ट्रक्चर आपण कॅप्चर केलंय.
एक नंबर कुठचा?
हा, याच्यावर जी लाईट पडले ना ती मला आवडली.
का बरं? अरे वा, क्या बात आहे.
हा मला आवडला,
का बरं?
कारण की जो हा माणूस असं करतोय ना तर मला पण तसं करावंसं वाटलं बघून.
हे मी शिकायला गेलोय आणि मग मला कळलं की हे तेवढं सोपं नाहीये. आणि मला वाटलं की मी लहान असताना जर मला हे समजलं असतं तर मी लवकर शिकलो असतो. तर आता तुझं वय काय?
<laughs> माझं वय अकरा. अकरा.
अकरा. आणि आता तुला हे समजलंय, समुद्राच्या लाटावर आपण जाऊ शकतो. सो तू शिकशील लवकरच. स्विमिंग येतं?
हो.
मग हे इझी येईल एकदम.
नमस्कार, माझं नाव अर्णवी, मी पालक शाळेतून आले आणि आम्ही मला माहित वाटलं पण नव्हतं की इतके छान फोटो इथे असतील.
<laughs>
त्याची पोजच खूप छान दिसते.
अरे वा, मस्त. हा तू वयाप्रमाणे निवडलास तुझ्या, छान.
बोल.
नमस्कार, माझं नाव ईश्वरी, मी पालक शाळेतून आले आणि मी पहिल्यांदा फोटो प्रदर्शन बघितलं. आणि अ, जो स्वप्नील दादा आहे तो आमच्याकडे एक वर्कशॉप घ्यायला आलेला, तेव्हा मी फोटो काढायला शिकलेलो, पण इथे येऊन मला असं असे फोटो असतील असं पण वाटलं नव्हतं. आणि त्याच्यातले बरेचसे फोटो मला आवडले. मला हा फोटो आहे तो आवडला, कारण की तो मला सुरुवातीला बघितला तेव्हा भूत बंगला वाटलेला, पण नंतर सांगितलं की तिथे कपडे बनायचे.
हा जो इथून जो बॅकग्राऊंड आहे आणि इकडचा जो नेचर आहे तो सगळा स्पष्ट दिसतोय आणि त्याच्याहून एकदम भारी सीन दिसतो म्हणून मला आवडतं.
हा,
मी दुर्वा आहे आणि मी पालघर जिल्ह्यातून ठाण्यात आलेली आहे फोटो प्रदर्शन बघायला. या पूर्ण जे प्रदर्शन आहे ते फिरून मला खूप मजा आली, कारण की इथे ज्या इथे जे होते त्यांनी ते फोटो काढले होते, त्यांनी त्याच्यातली जी स्टोरी सांगितली ती मला ऐकायला खूप मजा आली. भारी हा.
कापूस सारखा वाटतोय म्हणून आवडला तिला. मस्त.
माझं नाव ओजस्वी सुरेश कारंडे आहे. अ, मी हे प्रदर्शन आधी एकदा बघितलेलं जेव्हा मी खूप छोटी होती, अ, तेव्हाचे मला एवढे फोटो आठवत नाही, पण आता हे फोटो बघून मला खूप भारी वाटलं. आम्ही एक सेशन केले स्वप्नील दादाचं photography विषयीचं, पण आता या हा अ, हे प्रदर्शन बघून आम्हाला अजून वेगवेगळे थीम सुचले की त्याच्यावरती आम्ही फोटो काढू शकतो.
तुम्हाला कागद देतो, त्याच्यावर पाच नावं लिहा तुम्हाला आवडलेली, नाव आणि फोटो. फोटो पण कळ.
हे जे प्रदर्शन आहे तर हे आम्हाला खूप आवडलं, कारण की आम्ही आधी साधे साधे फोटो काढायचो, म्हणजे झाडांचे, पानांचे, पण आम्हाला हे कळलं जर आपल्याला नवीन काय दिसलं आणि ते आपल्याला आवडलं तर ते आपल्याला कॅप्चर करून ठेवण्यासाठी पण photography खूप चांगली आहे. या फोटोमध्ये मला सर्वात जास्त सिंधुदुर्ग किल्ला हा फोटो आवडला, कारण त्या विटा दगडी आहेत त्या एकदम अशा चॉकलेटी चॉकलेटी सारख्या दिसतात.
मी सारा, मी हा प्रदर्शन बघायला इथे आलेली आणि इथे जे सर सगळे फोटो आहेत ते मला खूप आवडले, पण त्याच्यातला हा जो आहे तो खूप युनिक आहे, कारण हा अ, जो फोटो आहे तो कि फाय सिक्स्टी फाय फोटोजनी बनवलेला एक मिळून बनवलेला एक आहे आणि तो सर्वात युनिक आहे, म्हणून मला हा खूप आवडला आणि सगळे फोटो खूप चा खूप सुंदर आणि चांगले आहेत.
सेकंड टाइम बघताना ना I am getting more of it, more of it, like हा, हे खूप सुंदर झालंय करून.
हा हा असं.
नाईस.
नमस्कार, माझं नाव धनश्री पाटील. आम्ही वाड्यावरून आलेलो आहोत. खूप छान वाटलं बघून प्रदर्शन.
माझं नाव मिलिंद पालवे आणि मी अ, वाड्याच्या सोनाळ्या इथून आलोय आणि आमची शाळेतली मुलं आलीत काही. आमचा पालकांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपनी अ, प्रमोद सरांच्या ओळखीने आम्ही हे प्रदर्शन बघायला आलो. आणि ह्या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं की प्रत्येक फोटोग्राफर आपल्या फोटोंसह आहेत, थांबलेले आहेत आणि ते अ, आमच्या मुलांना आणि आम्हाला स्वतःला जे काही वाटतंय अ, त्या चित्राविषयी, त्याविषयी पडणारे प्रश्न आणि मुलांच्या मनात निर्माण होणारं कुतूहल याविषयी त्यांची भूमिका काय, त्यांचा फोटो काढण्याचा अनुभव काय होता आणि कशा पद्धतीने त्यांचा विचार काय त्या फोटोमागे हे सांगतायत, ही सगळ्यात अ, मोठी गोष्ट आहे. यातून किमान एखाद्या मुलाला जरी वाटलं की बाबा आपण photography या क्षेत्रात अ, उतरावं, तरी म्हणतो मी की ह्या प्रदर्शनाचं यश आहे असं मी मानतो. Thank you.
एकाच वेळेस पन्नास कलाकार, त्यांचे तीनशे फोटोग्राफ्स आणि इथे आलेल्या पाहुण्यांसाठी आम्ही काही व्हिडिओ दाखवतो.
व्हिडिओग्राफी.